राळेगाव तालुक्यातील पेसा अंतर्गत येत असलेले देवधरी ग्रामपंचायतच्या विरोधामध्ये आमरण उपोषणाला बसलेले बंडू भारसाकळे सामाजिक कार्यकर्ते महादेव टेकाम यांनी साथ दिले. तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला पंचायत समिती राळेगाव समोर आमरण उपोषणाला बसले होते. त्यांनी वारंवार ग्रामपंचायत देवधरी येथील भ्रष्टाचार विरुद्ध तक्रारी केल्या होत्या, परंतु काही अधिकारी ग्रामपंचायत देवधरी येथील कर्मचाऱ्यांच्या पाठीशी धरून चौकशी करण्यास नकार देत होते. त्यामुळे बंडू भारसाकळे, सामाजिक कार्यकर्ते महादेव टेकाम यांनी आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारला होता. परंतु राळेगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी केशव पवार यांनी लेखी आश्वासन घेऊन व पूर्ण मागण्या मान्य करून त्यांच्या आमरण उपोषणास समाप्त केले आहे. हे मात्र विशेष सहकार्य करणारे उपस्थित बाळू धुमाळ, प्रकाश कुळसंगे, संदीप तेलंगे, दिनेश गोहने, चंदू उगे मुगे, अंकुश चमलाटे, सागर हिकरे यांच्या माध्यमातून आमरण उपोषण करिता सहकार्य केले आहे. Jwaladeep News, Naresh Raut, Yavatmal.
तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी मी श्री बंडू भीमाजी भारसकरे, रायना देवधरी, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ, ग्रामपंचायत देवधरी येथील भ्रष्टाचार झाला आहे करिता अ, जिल्हा अधिकारी कार्यालय, C O, S D O, B D O यांना वारंवार निवेदन दिले असून त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. आ, असं माझ्या मनाला वाटते की वारंवार आम्ही निवेदन देत असताना पण बी डी ओ साहेबाला निवेदन देऊन सुद्धा बी डी ओ साहेबांना आतापर्यंत दुर्लक्ष करत आहे. त्यांचं जे आम्ही जे सामान्य सामान्य जे.